नमस्कार मित्रांनो, मी PRAMOD GHODAKE आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी एक नवीन गोष्ट घेऊन आलेलो आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर जर ही गोष्ट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लागू केली तर तुमच्या जीवनामध्ये नक्कीच काहीतरी मोठा बदल घडू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याच महाराष्ट्र राज्यामध्ये एक बुलढाणा नावाचा जिल्हा आहे व बुलढाणा नावाच्या जिल्ह्यामध्ये एक मेहकर नावाचा तालुका आहे. त्या तालुक्यामध्ये एक माऊली राहते, लता करे नावाची. साधारण वय वर्ष 65, नवरा 70 वर्षाचा, 3 मुली होत्या, दोघं नवरा बायको. आयुष्यामध्ये जो काय पैसा कमवला तो सर्व पैसा तिन्ही मुलींच्या लग्नामध्ये घालून तिन्ही मुलींची लग्न करून दिली. आणि आता हे दोघं नवरा बायको दुसऱ्याच्या शेतामध्ये जात मोलमजुरी करत आणि जो हातावरती रोजगार मिळत त्याच्यामध्ये आपलं पोट भरत. सर्व सुखात चाललेलं, आनंदात चाललेलं. परंतु अचानक नवऱ्याची तब्येत बिघडली. बायकोला काय करावे कळेना. नवऱ्याला घेतलं आणि जवळच्या सरकारी दवाखान्यामध्ये गेली. तिथे गेल्यानंतर तिने डॉक्टरांना विचारलं की डॉक्टर यांच्यावरती उपचार काय. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितले की तुम्हाला जर तुमच्या नवऱ्याचा उपचार करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या नवऱ्याला घेऊन मोठ्या दवाखान्यामध्ये जावं लागेल. आता मात्र त्या माऊलीपुढे मोठा प्रश्न उभा राहिला. तरी सुद्धा गावामध्ये गेली, 4 लोकांपुढे शब्द टाकला, मिळतील जुळतील तेवढे पैसे जमा केले, नवऱ्याला घेतला आणि थेट बुलढाण्याला गेली. बुलढाण्याला गेल्यानंतर तिथं नवऱ्याला दाखवण्यात आलं. दाखवल्यानंतर तिने डॉक्टरांना विचारलं की डॉक्टर यांच्यावरती उपचार काय करावा लागेल. डॉक्टरांनी सांगितलं की अजून भरपूर अशा तपासण्या कराव्या लागतील व त्या तपासण्या करण्याची आपल्याकडे सोय नाहीये, तुम्हाला तुमच्या नवऱ्याला घेऊन बारामतीला जावं लागेल. आता मात्र त्या माऊलीच्या पायाखालची जमीन सरकली. इथपर्यंत येण्यासाठी 4 लोकांपुढे शब्द टाकला आणि मिळती जुळती तेवढे पैसे जमा केले, इथपर्यंत आले. इथून पुढे जायचं कसं, तिथं आणखीन पैसे लागतील, आणावे कुठून, करावं काय, की सरळ आजारी माणसानं मरून जावं. ती माऊली आतल्यात गलबरत राहिली. ज्या माणसानं आयुष्यभर आपला संसार खांद्यावरती पेलून धरला, ज्या माणसानं आपल्याला आयुष्यभर सुखाची सावली दिली, आज त्या माणसावरती वेळ आली आणि मी काहीच करू शकत नाही. ती माऊली पुन्हा गावामध्ये गेली. 4 लोकांपुढे शब्द टाकला, मिळती जुळती तेवढे पैसे जमा केले, नवऱ्याला घेतलं आणि थेट बारामतीला गेली. बारामतीला गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांना विचारण्यात आलं की डॉक्टर यांच्यावरती उपचार काय. त्यावेळी डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या नवऱ्याची अजून एक महत्वाची तपासणी बाकी आहे. आता मात्र त्या माऊलीचा धीर कसला, अरे तपासण्या तरी किती करता, किती करता तपासण्या. आणि तिने डॉक्टरांना विचारलं की त्या तपासणीचा आकडा काय. त्यावेळेस डॉक्टरांनी जो आकडा सांगितला तिच्या डोळ्यासमोर दिवसा अंधाऱ्या उभ्या राहिल्या. करावं काय, कसं करावं, की सरळ नवऱ्याला घरी घेऊन जावं आणि मर म्हणून सांगावं, काय करावं. ती माऊली आतल्यात गलबरत राहिली. ढसा ढसा रडू लागली. बाहेरच्या टेबलावरती आली, टेबलावरती बसली. टेबलावरती बसल्यानंतर आपल्याच पदराने डोळे टिपू लागली. थोडा वेळ गेल्यानंतर ती पाणवलेले डोळे कोरडे झाले आणि तिची नजर पडली त्याच टेबलवरती असणाऱ्या एका पेपरवरती. पेपरमध्ये बातमी होती बारामती मॅरेथॉनची, बारामती मॅरेथॉनमध्ये जिंकणाऱ्या स्पर्धकाच्या बक्षिसाची. आणि त्या माऊलीची नजर गेली त्या बक्षिसावरती आणि झणकन मनामध्ये कल्पना आली की हे बक्षीस मी जर जिंकले तर मी माझ्या नवऱ्याचा इलाज करू शकते आणि माझ्या नवऱ्याला मी घरी घेऊन जाऊ शकते. 65 वर्षाची माऊली मनामध्ये कल्पना आली, थेट जागेवरून उठली आणि जिथं मॅरेथॉन होती त्या ठिकाणी जाऊन पोहोचली. आणि तिने पाहिलं की तिथं स्पोर्टचे शूज घातलेले, टी शर्ट घातलेले, रोज धावण्याचा सराव करणारे सर्वचे सर्व आलेले होते आणि त्यामध्ये ही पोचली होती 65 वर्षीय lata bhagwan kare, नऊवारी नेसलेली, कासोटा घातलेली, अनवाणी पायाची. आणि ती संयोजकांना सांगते की मला या स्पर्धेमध्ये धावण्याची संधी द्या. आणि सर्व संयोजक चकित होऊन तिच्याकडे बघू लागले. ती पुन्हा संयोजकांना सांगू लागली की प्लीज मला धावण्याची या स्पर्धेमध्ये संधी द्या, माझा नवरा दवाखान्यामध्ये, त्याला वाचवायचं आहे आणि त्याच्यासाठी मला या स्पर्धेमध्ये पळावंच लागेल. संयोजकांनी तिला धावण्याची संधी दिली आणि ती माऊली त्या स्पर्धेसाठी सज्ज झाली. बघता बघता पट्टी पडली आणि बेभान बेभान पळते lata bhagwan kare पळत राहिली. आजवर कसलेले धावपटू पळतायत आणि त्यांच्यासोबत पळते ही 65 वर्षीय नऊवारी नेसलेली, कासोटा घातलेली lata bhagwan kare. पळत होती पळत होती, डोळ्यासमोर तिला नवरा दिसतोय, बस त्याला वाचवायचंय, बस जिंकलंच पाहिजे, जिंकलंच पाहिजे, जिंकल्याशिवाय दुसरा पर्याय नाहीये. पळत राहिली पळत राहिली, आजवर पळाली होती रानारुणामध्ये, काट्याकुट्यांमध्ये, आजपर्यंत पळाली होती दोन वेळचे घास कमवताना, आजपर्यंत पळाली होती संसाराला ठिगळं लावताना, अशी मैदानावर कधी पळालीच नव्हती. बेभान बेभान पळते आणि अखेर स्पर्धा संपली. त्या स्पर्धेची विजेता ठरली lata bhagwan kare. 65 वर्षीय नऊवारी नेसलेली, कासोटा घातलेली, अनवाणी पायी. तिच्या यशाचं नेमकं रहस्य काय? इतर धावपटूंसारखे तिने कधी सरावही केला नव्हता. पायामध्ये खडे टोचतील म्हणून तिच्या पायामध्ये शूजही नव्हते. साडीमध्ये पाय अडकून आपण पडू की काय याचीही तिला कधी भीती वाटली नाही. याच्या आधी आपण कधीच पळलो नाही हेही तिला आठवत नव्हतं. तिला फक्त दिसत होता तिचा नवरा, त्याला वाचवायचंय, त्याला जगवायचंय, आणि तीच तीव्रता तिला यश देऊन गेली. तुमची जिंकण्याची तीव्रता किती आहे याच्यावरती तुमचं यश अवलंबून आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच शेजारी एक घंटीचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. येत आहे मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.